हे असं चालणार नाही. काही दिवस तुमचं वागणं बोलणं असायचं मी बघेन, खरंच दुरुस्त होत आहेत का? कारण सरडा कसा रंग बदलतोय, तशी काही एक जमात असते, सगळीकडे असते, माझ्याकडे पण आहे. ती जवळ उगवत्या सूर्याला नमस्कार करायचा, आज कुठं उगवलं इकडे नमस्कार, तसलं चालणार नाही. मी स्पष्टपणे सांगतोय, परत राजेश्वर मी तुझ्या देखत सांगतोय, लोकप्रतिनिधींच्या देखत सांगतोय, उद्या त्याला परत कुणी आलं नाही दादा एवढ्या वेळेस एवढ्या वेळेस एवढ्या वेळेस पांघरून आला, पांघरून फाटून गेले माझं, एवढ्या वेळेस पदरात घ्या, पदरच राहिला नाही आम्हाला, असलं अजिबात चालणार नाही. तुम्ही तुमच्या कार्यकर्त्यांना पण खाली सांगा, नको बाबा आता उगीच आपलं स्वतःसारखं सरळ वागूया, चांगलं वागा, मी तुमच्या मागं पूर्ण ताकद उभी करेन, तुम्हाला कुणाला वाऱ्यावर सोडणार नाही. आपण वाचत असतो, त्याच्यामध्ये जिथं तथ्य असेल तिथं संबंधितांच्यावर कारवाई केली जाईल, जिथं तथ्य नसेल त्या संदर्भामध्ये कारवाई करण्याचा प्रश्न येणार नाही. पण मला इथं बसणाऱ्या इथं जिल्हाध्यक्ष आहेत, तालुका अध्यक्ष आहेत, महिला अध्यक्ष आहेत, इतर वेगवेगळ्या स्टेटचे प्रमुख आहेत, अनेक सहकारी आहेत, मला त्यांना सगळ्यांना सांगायचं आहे, बाबांनो माझी कामाची पद्धत थोडीशी वेगळी आहे. त्याच्यामध्ये उद्याच्याला कुठली कामं मंजूर झाली तर ती कामं दर्जेदार असली पाहिजे. त्याच्यामध्ये जर वेळेवाकडे प्रकार झाले तर मी सहन करणार नाही. तो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता जवळचा लांबचा असं काही बघणार नाही. हा जनतेचा पैसा आहे. मी आताच माझ्या काही सहकाऱ्यांना सांगितलं, जनतेचा पैसा सरकारने राखला पाहिजे, तिथं कुठेही गडबड होता कामा नये, कारण आपल्याकडं मर्यादित पैसा असतो. आम्ही त्याच्यामध्ये प्रयत्न करू केंद्राचा निधी कसा इथं जास्त आणता येईल, राज्याचा निधी कसा जास्त देता येईल, डीपीसीच्या माध्यमातून सर्वसामान्य माणसांचे प्रश्न आपल्याला कसे सोडवता येईल, या सगळ्या गोष्टी आम्ही महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून करू, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून त्या ठिकाणी करू. पण आपल्याकडनं पण कुठल्याही प्रकारची चूक होता कामा नये. मी आता डिपार्टमेंटच्या पण वेगवेगळ्या अधिकाऱ्यांना बोलवलेलं आहे, मी माझ्या पद्धतीनं त्यांना पण सांगणार. माझा अनेक वर्ष राज्याच्या राजकीय जीवनामध्ये माझं काम आहे. एकोणीसशे एक्क्याण्णवला पहिला खासदार झालो होतो बारामतीचा, आणि नंतर आठ वेळेला आमदार झालेलो आहे. त्याच्यामुळे मी माझे मतदारसंघ, माझा जिल्हा, जिथे जिथे मी पालकमंत्री म्हणून पूर्वी साताऱ्याला पाच वर्ष काम केलंय, पुण्यामध्ये अनेक वर्ष काम केलेलं आहे, संपर्क मंत्री म्हणून मी परभणीला पण काम केलेलं आहे. त्याच्यामुळं बीडच्या संदर्भामध्ये मी कष्टकरी समाज इथं मोठ्या प्रमाणात राहतो. मला काम करत असताना मी जातीचा, मातीचा, नात्याचा, गोत्याचा कधीच विचार केलेला नाहीये. जातीय सलोखा आपण सगळ्यांनी ठेवला पाहिजे. युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांचा उद्याच्या एकोणीस फेब्रुवारीला शिवजयंती आहे. आम्ही सगळेजण प्रमुख तिथं जातो. शिवजयंतीला शिवनेरी किल्ल्यावर महाराजांच्या समोर तिथं नतमस्तक होतो, जिथं महाराजांचा जन्म झालेला आहे तिथं जाऊन त्या ठिकाणी नतमस्तक होतो. तो आदर्श डोळ्यासमोर घेऊन आपल्याला पुढे जायचं आहे. कुठेही अफवांच्यावर कृपा करून विश्वास ठेवू नका. मात्र मी एक गोष्ट पुन्हा आपल्याला सगळ्यांना सांगेन, जर कोणी कुठल्या गोष्टीमध्ये जबाबदार असेल, जर कोणी तिथं कुठंतरी वेळेवाकडे प्रकार केलेले असतील, मी आपल्याला सगळ्यांना सांगतो, विकासाचे काम करत असताना कुणी कुणाला खंडणी मारण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करू नये. माझ्या ते कानावर आल्यानंतर त्याच्यामध्ये मकोका लावायला पण मी मागं पुढे बघणार नाही. मी कुठल्याही टोकाची भूमिका घेईन. मी आधीच देवेंद्रला सांगितलं होतं की मला इकडचं देत असताना त्या संदर्भामध्ये सगळ्यांनी चांगल्या कामाला साथ दिली पाहिजे. त्याच्यात कुठलाही मी अधिकारी पण बघणार आहे, काही काही अधिकारी इथं बरेच वर्ष राहिलेले आहेत, त्याच्यामध्ये पण मी दुरुस्ती करणार आहे. सुरुवातीला सांगितलं मी भेदभाव करत नाही, पण ज्या चुकीच्या पद्धतीत पूर्वापार चालत आलेले आहेत त्याला कुठंतरी आळा घातलाच गेला पाहिजे. जर चालत आलेले असतील तर कुणी त्याच्यामध्ये मी म्हणेन ते, कारण आम्ही बघतो कधी कधी टीव्हीला वगैरे दाखवलं जातं, चॅनलला कुणी रिव्हॉल्वर काढतं, वर काही रिव्हॉल्वर उडवतात, कुणी इतर रिव्हॉल्वर वगैरे लावून फिरतात. मी डिपार्टमेंटला सांगणार आहे, जे कोणी वर रिव्हॉल्वर वर फिरेल त्याचं लायसन्स कॅन्सल करायचं. रिव्हॉल्वर तुमच्या स्वसंरक्षणाकरता किंवा तुम्ही वस्तीवर राहत असेल तर ते सिंगल बोर जे काही तुम्हाला घ्यायचं ते तुम्ही घरामध्ये ठेवले पाहिजे, तिथं त्याचा वापर त्यांना केला पाहिजे. हे जे रील वील तुमचे बनवतात बनतात ना, ते पण मी खपून घेणार नाही. मी सगळ्याला नियम सारखा लावणार आहे. त्याच्यामध्ये कुणाला मला टार्गेट करायचं नाही, परंतु बदल झाला पाहिजे हे मलाही जाणवलं पाहिजे, इथल्या सर्वसामान्य नागरिकांना पण जाणवलं पाहिजे, इथल्या लोकांनाही कळलं पाहिजे की नाही बाबा ह्याच्यामध्ये बदल होतोय. आणि मी पुन्हा पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांना सांगतो, महिला पक्षांना सांगतो, सगळ्या माझ्या तरुण कार्यकर्त्यांना सांगतो, वडीलधाऱ्यांना सांगतो, आपलं आपलं स्वतःचं चारित्र्य स्वच्छ ठेवा, आपल्या आपली प्रतिमा जनमानसामध्ये चांगली ठेवा. चुकीच्या प्रवृत्तीची लोक आपल्या आजूबाजूला अजिबात राहता कामा नये. त्या संदर्भामध्ये पण काळजी सगळ्यांनी त्या बाबतीमध्ये घ्या. कुठल्याच्याला कुठल्या बाबतीमध्ये मला कळलं तर मी पोलिसांना आताच तिथं सांगणार आहे, राजकीय हस्तक्षेप पोलीस लोक करत असताना मी होऊन देणार नाही, महायुतीच्या कुणाकडच्या करण्यात होऊन देणार नाही. मी देवेंद्रजींना, एकनाथरावांना पण विनंती करणार आहे की बाबा तिथं आपण अन्याय कुणावर होऊन द्यायचा नाही, परंतु त्याच्यातनं कुणी भरडला पण जाता कामा नये. पण जो तुमच्या माझ्या जवळचा असेल तो चुकीचा वागत असेल, आणि हे नव्याचे नऊ दिवस नाही, हे सातत्य पुढे राहिलं पाहिजे. पुढच्या वेळेस येताना मुक्कामाच्या तयारीने येईल. मी आल्यानंतर जी काही कामं वेगवेगळ्या भागात चाललेली आहेत त्याची पाहणी करेन. आज मला काही लोक लोकांनी निवेदन दिलेले आहे, त्या निवेदनाची मी नोंद घेईन. त्याच्या संदर्भामध्ये तुम्ही ते पंचवीस पंधरा अमके तमके दहा लाख द्या, पाच लाख द्या, त्या चिरीमिरी वाटायला मी तिथं आलेलो नाही. दिलेले पैसे ते आमदार निधीचे असतील, ते खासदार निधीचे असतील, ते जिल्हा वार्षिक योजनेचे असतील किंवा ते राज्य सरकारचे असतील, त्याच्या संदर्भामध्ये त्या सगळ्याचा नियम व्यवस्थितपणे खर्च त्या बाबतीमध्ये झाला पाहिजे. आता जे काही स्टेटमेंट कुणा कुणाचे चाललेले आहेत त्याच्यात किती तथ्य आहे, किती सत्य आहे, किती असत्य आहे, त्याच्याबद्दलची चौकशी त्या ठिकाणी करून प्रत्येकाला आपली भूमिका मांडण्याचा अधिकार घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे, संविधानाने दिलेला आहे, कायद्याने दिलेला आहे आणि घटनेने दिलेला आहे. त्याबद्दल तुम्हाला थोडासा असायचं कारण नाही. पण उगीच नुसतं मी आलो की मला मला मोठा हार द्यायचा, मला बुके द्यायचा, मला मूर्त्या द्यायच्या, पांडुरंगाची द्यायची, विठ्ठलाची द्यायची, पण त्यांनी काय सांगितले ते पण डोळ्यात ठेवा ना. साधू संतांचे काय विचार आहेत, इतर काय गोष्टी आहेत. आणि फार तुम्ही अपेक्षा करता आता काय दादा आलाय, आता काय काळजी नाही, तर ते डोक्यातनं काढा, ते डोक्यातनं काढा. मी जरी तुमच्या जवळच असलो तरी चुकीचं वागू नका. मी पुन्हा पुन्हा तुम्हाला सांगतो, इथं अनेक जण माझ्या अनेक वर्षापासूनचे संबंध असणारे पण आहे, काही नवे पण कार्यकर्ते आलेले आहेत, त्यांच्या ओळखी माझ्या होतील. तेवढं मी माझं वाढेल त्या पद्धतीनं एकंदरीत गोष्टी वाढतील आणि स्वच्छ प्रतिमेचे राहा. काल कॅबिनेटच्या वेळेस धनंजयने पण सांगितलं की दादा इथं बत्तीस छत्तीस कोटी रुपये बिल थकलंय आणि पाणी धरणामध्ये पण बीडकरांना प्यायला पाणी नाही का, तर लाईटचं बिल भरलं नाही. तसं शिस्तही लावलं लागेल नियमाप्रमाणे. आता त्याला एवढं बिल भरता येणार नाही, पण त्याला हप्ते पाडायचे का, त्याच्यात दंड व्याज व्याज माफ करायचं का? मी त्याच्याबद्दल कालच एक मिटिंग लोकेश चंद्रा आबा शुक्ला सचिव आहेत, लोकेश चंद्रा महावितरणचे सीएमडी त्यांच्याबरोबर घेतलेली होती. जे माझ्या स्तरावर असेल ते मी माझ्या स्तरावर सोडेल, जे मुख्यमंत्र्यांच्या पर्यंत द्यावं लागेल ते मी मुख्यमंत्र्यांना सांगेल. हे सांगताना लोकप्रतिनिधींना पण विश्वासात घेईल. दोन मंत्रिमंडळात सहकारी आहेत तुमच्या भागातले, ते Dhananjay Mundhe आणि पंकजाताई, त्यांनाही आम्ही विश्वासात घेऊ. भेदभाव त्याच्यामध्ये केला जाणार नाही. पण मी जर भेदभाव नाही केला तर मी ज्यांचं काम करतो त्यांनी पण भेदभाव नाही केला पाहिजे. कारण तर मी त्याचं काम करणार आणि ते खाली तिसरंच काहीतरी करणार, तसलं नाही मी खपून घेणार. तर त्याला सरळ सांगणार आहे, तू जर दुटप्पी वागणार असेल तर मी काम करणार नाही. मी काय साधू संत नाही, मी सरळ मार्गी आहे. मी जरूर सगळ्यांना मदत करेन. जो संख्येने कमी असेल त्याला भीती वाटत असेल की बाबा मी कसं जगायचं, मला काय आधार आहे, तुम्हाला सरकारचा आधार आहे, तुम्हाला आमचा आधार आहे. आम्ही इथं काही विटी दांडू गोट्या पतंग उडवायला आलेलो नाही, आम्ही इथं कामं करता आलो, तुम्हाला काम करायला आवडतं. मी सकाळी फार म्हणजे मी हेलिकॉप्टर येणार होतो, पण मी सतीशला आणि विक्रमला सांगितलं की आपण सकाळी सहाला येऊ. साडेसातला बरोबर राजेश्वरला रात्री फोन केला, कारण दोन दिवसाची महत्वाची मिटिंग धनंजयची दिल्लीमध्ये, बातम्या काही चालल्या त्याच्याकरता गेली त्याच्याकरता. मुख्यमंत्र्यांना मला एकनाथरावांना विचारून वेगवेगळ्या महत्वाच्या अन्न नागरी पुरवठ्याच्या मिटिंग तिथं असल्या तर त्या मंत्र्याला जावं लागतं, पाण्याच्या मिटिंग असल्या तर मला जावं लागतं, होमच्या मिटिंग असल्या तर गृहमंत्र्यांना जावं लागतं, नगरविकासच्या मिटिंग असल्या तर एकनाथरावांना जावं लागतं.
पशुसंवर्धन आणि एन्व्हायरमेंट त्याच्या संदर्भात मिटिंग असतात तर पंकजा ताईंना जावं लागतं. खरं तो निरोप धनंजयला मिळाला नाही. वास्तविक आज पण त्याच्या तिथं महत्वाच्या मिटिंग होत्या, कारण तेही महत्वाचं आहे. कारण दिल्लीतनं पैसा जास्तीत जास्त आपल्या राज्याला कसा मिळेल, मग मनरेगाचा असेल, तिथं विहिरी विहिरी पण अशा काही महाराष्ट्रातल्या तक्रारी आहेत की दादा विहिरी नसतानाच पैसे उचलले जातात, इथल्या नाही बाहेरच्या तक्रारी आहेत, तशा इथं होऊ नये. जर कोणाची काही कल्पना असेल तर हे किंवा जुनीच विहीर दाखवायची, पैसे उचलायचे, असं दुसरीकडे होतं, इथं नाही. पण असं काही इन्शुरन्स, आपला पीक विमा, एक रुपयात पीक विमा आहे, जमीन कुठली दाखवली जाते आमची गायरानाची, जमीन कुठली दाखवली जाते देवस्थानची, जमीन सरकारची, आणि त्याच्यावर पीक दुसऱ्याचं आणि पैसे तिसऱ्याच्याच अकाउंटला जातात. अशा तक्रारी महाराष्ट्रात, तुमच्याकडे नाही, महाराष्ट्रात, त्याच्यावर आपण तपासणार आहे. इथं असल्या तरी इथेही तपासल्या जातील, कारण जेवढी आपण नीट शिस्त लावू तेवढा तुमचा फायदा होणार आहे. आणि बरेच जण आता काय व्हायला लागले, आता सत्ता आली आमच्याकडे पाच वर्षाकरता, लोकांना कळलेलं आहे. हौसे नवसे गौसे आता मला येऊन फार भेटायला लागले. लोकसभेला तिसरीकडे होते, विधानसभेला चौथीकडे होते. काय आता मी तुमचा आला तेव्हा कुठे गेला होता, काय दादा मी युतीचा, युतीच्या वेळेस उमेदवाराला विरोध का केला? हे असं चालणार नाही. काही दिवस तुमचं वागणं बोलणं अशांचं मी बघेन, खरंच दुरुस्त होत आहेत का? कारण सरडा कसा रंग बदलतोय तशी काही एक जमात असते, सगळीकडे असते, माझ्याकडे पण आहे. ते बरोबर उगवत्या सूर्याला नमस्कार करायचा, आज कुठं उगवलं इकडे नमस्कार, तसलं चालणार नाही. मी स्पष्टपणे सांगतोय, परत राजेश्वर मी तुझ्या देखत सांगतोय, लोकप्रतिनिधींच्या देखत सांगतोय, उद्याच्याला परत कुणी आलं नाही दादा एवढ्या वेळेस एवढ्या वेळेस एवढ्या वेळेस पांघरून आला, पांघरून फाटून गेले माझं, एवढ्या वेळेस पदरात घ्या, पदरच राहिला नाही आम्हाला. असलं अजिबात चालणार नाही. तुम्ही तुमच्या कार्यकर्त्यांना पण खाली सांगा, नको बाबा आता उगीच आपलं स्वतःसारखं सरळ वागूया, चांगलं वागा, मी तुमच्या मागं पूर्ण ताकद उभी करेल, तुम्हाला कुणाला वाऱ्यावर सोडणार नाही.